रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान, त्याला पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नवरत्नांचे हार गळा, पायी वाजे घुंगुरवाळा. नवरत्नांचे हार गळा, पायी वाजे घुंगुरवाळा. लाडू मोदक आवडे त्याला फार, लाडू मोदक आवडे त्याला फार. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर. नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर. किती शोभून दिसती त्याचे कान, किती शोभून दिसती त्याचे कान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान.
त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. सुख करता तूच दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्न हरता. सुख करता तू दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्न हरता. दासी हे मला गाण्याचे दे वरदान, दासी हे मला गाण्याचे दे वरदान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, पहिला मान. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.